स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नवी मुंबईतील बेरोजगार लोकांना बँकेचं लोन घेताना अडचणी येत असल्यानं आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांच्या वतीनं नेरूळमध्ये मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बेरोजगार सुशिक्षित तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं उद्योजक निर्माण करण्यासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री अर्थात एम एस एम ईच्या मार्फत उद्योगासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांतर्गत बँकद्वारे कर्ज उपलब्ध करून देण्याबाबत माहिती देण्यात आली.
आजच्या अ, नवयुवकांना ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे एम एस एम ईच्या बॅनरखाली. आजचा जो अ, शिक्षित जो बेरोजगार आहे त्याच्यासाठी भारत सरकारने अनेक योजनांचं प्रावधान अ, या एम एस एम ईच्या बॅनरखाली उपलब्ध करून दिलेले आहे. ज्या जसं नवीन उद्योजक जर टाकायचं, नवीन उद्योग जर सुरू करायचा असेल त्यासाठी भारत सरकारची P M E G P योजना आहे. मॅन्युफॅक्चरिंगसाठी पन्नास लाख रुपयाच्या कर्ज योजनेची सुविधा त्यामध्ये आहे आणि त्यामध्ये सबसिडीसुद्धा दिल्या जाते. एस सी एस टी महिलांसाठी जर रुरल एरियामध्ये जर अ, तो उद्योग असेल तर पस्तीस टक्क्याची सबसिडी त्यामध्ये दिली जाते. त्यासोबत अर्बन एरियामध्ये जर असेल तर त्यामध्ये पंचवीस टक्क्याची सबसिडी दिली जाते. तर या माध्यमानं तो आपल्याजवळ कोणत्या आणि त्यासोबतच भारत सरकारने ही पण व्यवस्था करून दिलेली आहे की दहा प दहा लाखापर्यंतची जी कर्ज योजना आहे त्यामध्ये त्याला कोणत्याही प्रकारची कोलॅटरल द्यायची गरज नाही आहे आणि ती कोलॅटरल आम्ही भारत सरकार एम एस एम ई मंत्रालय बँकेला देतो, जेणेकरून त्यांना ल- लवकरात लवकर कर्ज देण्याची सुविधा या C G T M S C स्कीममध्ये व्यवस्था केलेली आहे. यामुळे कोणताही भावी उद्योजक आपला विकास व्य व्यवसाय जो विका त्याचा विकास करून तो अन्य लोकांना पण सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याची क्षमता त्यामध्ये निर्माण अ, केल्या जाते.
देखिए, प्रशासनिक सहयोग जो है हम बहुत सारे जो हमारे स्कीम्स हैं उनके माध्यम से हम देना चाह रहे हैं. सरकार इसके लिए हमेशा प्रयासरत है, जिसमें एक हमारी लोन की स्कीम है जिसके बारे में अभी हमने इस कार्यशाला में पूरी तरीके से हमने डिस्कस किया. प्रधानमंत्री उद्योग निर्मिती योजना है, मुख्यमंत्री उद्योग निर्मिती योजना है. इसके अलावा भी बैंकों की अलग अलग जो एम एस एम ई जो क्षेत्र है, सेवा क्षेत्र हैं और जो मैन्युफैक्चरिंग क्षेत्र हैं, उसके लिए अलग अलग तरह की स्कीम्स हैं. उस स्कीम के माध्यम से हम उद्योजकों को उद्योजकता के लिए आगे बढ़ाना चाहते हैं.
जी बिल्कुल, जिसमें मैं आपका बहुत अच्छा सवाल है। इसके लिए हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने दो हज़ार सोलह में एक national S C S T hub का गठन किया था, उन्होंने स्थापना करी थी। इस national S C S T hub योजना के अंतर्गत हमारा जो केंद्र, जो हमारा स्किल डेवलपमेंट है, जो एक हमारा कैपेसिटी बिल्डिंग जो है, एक हमारा मुख्य फोकस है। और मुंबई में हमारी बहुत सारी जो संस्थाएं हैं उनके माध्यम से हम लोग जो ये कैपेसिटी बिल्डिंग के प्रोग्राम्स हैं निरंतर रेगुलर बेसिस पे हम लोग ऑर्गेनाइज कर रहे हैं। और ये जितने भी जो प्रोग्राम्स हैं वो फ्री ऑफ कॉस्ट हैं। इसके लिए किसी भी तरीके का कोई भी शुल्क जो है वो बच्चों से नहीं लिया जाता है। किसी कोई भी बच्चा जो है वो जा सकता है और इसमें अपना जो प्रशिक्षण है वो प्राप्त कर सकता है।
कोणत्याही शासकीय योजना असतील त्या शासकीय योजनांमध्ये लाभ घेण्यासाठी बँकेतून कर्ज घेणे हा एक मोठा टास्क आहे. हे आता सगळ्यांच्याच ह्याच्यातून आपल्याला निदर्शनास आलेलंच आहे. पण जर का तुम्ही त्या प्र ह्याचा व्यवसायाचा पूर्ण अभ्यास केलेला असला आणि ते तुम्ही व्यवस्थित प्रोजेक्ट प्रपोजल जे आहे ते बँकेला प्रेझेंट केलं की तुमचा व्यवसायातून काय तुम्ही व्यवसाय करणार आहात, कसा नफा मिळवणार आहात, कशी परतफेड करणार आहात, हे जर का तुमच्याकडे सगळा अभ्यास असेल, तुमची बॅलन्स शीट तुम्ही स्वतः तयार करणार असाल, जरी तुमचा नवीन प्रोजेक्ट असेल तर नवीन प्रोजेक्टला तुमचं प्रोजेक्शन्स काय असतील, त्यातून तुम्ही कसा नफा मिळवणार आहे, हे सगळं तुमचा स्टडी असेल, तुमचा सिबिल चांगला असेल तर तुमचा कोणत्याही व्यवसाय जर का तुम्हाला करायचा असेल तर त्याचा तुमचा स्टडी पाहिजे व्यवसाय नवीन नव उद्योजकाला. आणि हे सगळ्या ज्या स्कीम्स आहेत हे बँक कुठल्याही राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील ह्या सगळ्या करतात, त्याला पॉझिटिव्हली घेतात. तुमचा फक्त उद्योजकांचा त्याला पॉझिटिव्हली सपोर्ट पाहिजे.
खूप आनंदाची बातमी आहे नवी मुंबईकरांना. हे एक चांगला सुखाचा आणि आनंदाचा सं संदेश आहे यामधून की नोकऱ्या संपलेल्या आहेत, आपल्याला स्वतःचा उद्योग करण्यासाठी एक स्कीम आपण शासनाची वापरणार आहोत आणि शासनाचे सर्व अधिकारी आणि बँकेचे सर्व अधिकारी आज स्टेजवर आहेत आणि त्यांनी हमी घेतलेली आहे की कुठल्याही स्कीममध्ये कुठे अडचण येणार नाही. कुठे तुम्हाला जर गाईडलाईन पाहिजे तर आमच्याकडनं या, आम्ही गाईडलाईनसुद्धा देऊ. अशा प्रकारचा अधिकाऱ्यांचा आम्ही अभिभाषण झालेलं आहे. त्यासाठी आपण सर्व लोकांनी, त्या मीडिया असो, इतर कार्यकर्ते असो, यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण अवेअरनेस राहून आपल्या जीवनामध्ये प्रगतीपथावर कसं जाता येईल, प्रगती कशी करता येईल, उद्योगामध्ये पुढे पुढे प्रावीण्य कसं मिळवता येईल यासाठी लक्ष देऊन आपण हा मीडियाचा जमाना आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण सगळं काही आत्मसात केलेलं आहे. फक्त तुम्ही उद्योगाकडे आत्मसात करण्याचा पहिला प्र पायंडा पाडा, जेणेकरून आपलं घर आणि आपलं कुटुंब आणि आपलं भारत फार मोठ्या प्रगतीपथावर जाईल. अत्यंत दोनशे लोक आज इथे जमा होते आणि दोनशे म्हणजे ते प्रत्येकजण उद्योग करणारे आहेत, त्यांच्यावर अवलंबून असणारे जे एक चार पाचशे लोक आणखीन आहेत. मला वाटतं यांच्याकडनं पुढे नवी मुंबईला हा मॅसेज जाईल की नवी मुंबईमध्ये नेरूळ या विभागात रिपब्लिकन पक्षाने लोकांना उद्योजक बनवण्याचा एक संकल्प घेतलेला आहे आणि तो पूर्णत्वाला नेण्याचं काम आजच्या बैठकीत झालेलं आहे. कदाचित हे आपल्याला साक्षात मिळणार आहे, कारण उद्योग निर्माण करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करणार आहोत आणि बँका आणि एम एस सी बी अधिकारी हे आपल्याला सपोर्ट करणार आहेत.
Maharashtra News twenty फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.